शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज तुम्ही बघा, आज आपल्या इथं गन्ना मास्टरच्या प्रक्षेत्रावर आपण ऊसाची लागवड करतोय. इथं आपण वेगवेगळे प्रयोग राबवलेत आज. सात फुटावर लागवड आहे, पाच फुटावर लागवड आहे, ड्रीपवर लागवड आहे, ड्रीप विदाऊट ड्रीपची लागवड आहे. हे सगळे प्रयोग आपण आज केले तिथं. तर कशा पद्धतीनं आज मला तुम्हाला सगळ्या लोकांच्याशी थोडं थोडं बोलणं करून द्यायचं की कशा पद्धतीने काम केलं. आज आपल्यासोबत माझे पार्टनर प्रसाद आहेत. प्रसाद यांना आपण विचारू की आज काय नेमकं येण्याचं इथं का आलाय ना, आज काय नेमकं केलं आहे दिवसभर?
नमस्ते. <clears throat> आपल्या नर्सरीच्या बाजूला जे आपलं डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट असतो त्या प्लॉटच्या प्रक्षेत्रावरती आपण प्रत्येक वर्षी नवीन नवीन प्रयोगाची ऊस लागवडी करतो. ह्यावेळी पण असंच आज पाच फूट सरीवरती आणि सात फूट सरीवरती इथं रोप लागवड केली आहे. रोप लागवड करताना कशा पद्धतीने रोप लागवड केली आहे, मार्किंग कसं करायचं, रोपं लावायची कशी, रोपं लावताना ते कांड्याची दिशा कशी ठेवायची, रोपं लावायच्या अगोदर जमीन ती ओलवली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या आम्ही बारकाईनं लक्ष देऊन इथं करून घेत असतो. आणि हेच आपल्याला आपला जो कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला हा प्लॉट विजिटच्या वेळी हे प्रक्षेत्रावरती आपल्याला विजिट असतं.
बरोबर. बघा मित्रांनो, हे कार्यक्रमाच्या वेळेला आपण ह्या सगळ्या गोष्टी दाखवणार, आपल्या ज्या वेळेला चर्चासत्र असते त्यावेळेला दाखवणार आहे. आज आम्ही सगळेच, मी आहे, विजय अण्णा आहे, अमोल आहे, पप्पू शेठ आहे, शरद आहे सोबत, आज अभिजित आहे, सगळेच एकत्र आहे. कारण ह्याच्या मागचं एकच की आपल्याला हे योग्य पद्धतीनं प्लांटेशन करून घ्यायचं आहे. म्हणजे प्लांटेशन करताना कुठं चूक नाही झाली पाहिजे. आता हे पाच फूट अंतरावर बघा, ह्याच्यामध्ये आपण प्लांटेशन केले, पाच पाय दीड या अंतरावर इकडं तुम्हाला प्लांटेशन केले. इथं मागं जर बघितलं तर हे सात फुटावर प्लांटेशन आहे. सात फुटावर आपण <clears throat> बरोबर योग्य पद्धतीनं मार्किंग केले बघा ह्या ड्रिपच्या लाईनला एक फुटावर, आणि आपण ह्याच्यामध्ये प्लांटेशन करून घ्यायला लागलोय. आता इथं गऱ्या घ्यायचं काम चालू आहे. आपल्यासोबत रमेश अण्णा आहेत. रमेश अण्णा कायमच तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दिसत असतील. अण्णा काय बरं आहे, काय करायला लागलाय आज?
आहे बरं आहे. गरे घ्यायच्या नर्सरीला.
बरं, ही किती फूट, हे कि किती फुटावर आहे?
सात फूट आणि एक फूट,
सात फूट. आणि दोन ह्यातलं अंतर, आणि पाच फुटावर किती ठेवलं?
ती दीड फूट.
दीड फूट ठेवले, पाच बाय दीड केले.
हा.
आता दरवर्षी तर लागवड ह्याच्या ह्याच्यामध्ये काय फरक होईल असं वाटते का? ह्या लागवडी सात फुटाच्या जास्त निघल, जाडी येईल उसाला.
उत्पन्न जास्त. हो, उसाला जाडी येते.
बर बर बरं, चालते, ओके. बघा आता रमेश अण्णांना पण बऱ्याच गोष्टी माहीत झाल्यात, तर त्यांनी <coughs> त्यांनी देखील सांगितलं की उत्पादन वाढायला ह्याच्यामध्ये मदत होणार. आता जरी पाटानं पाणी दिलं असलं तरी आपण ह्याला <coughs> सगळं नियोजन ड्रिपनंच करणार आहे. आबा काय म्हणताय,
काय नाही चाललंय की आपलं.
काय काय करायला आज?
काय लावण करायला लागलोय.
लावण. होय, किती फुटावर अंतर ठेवले?
काय आहे फुटावर आहे, एक फुटावर आहे.
एक फुटावर ठेवले. आणि पलीकडं पलीकडं पाच फुटात दीड फुटावर केलं.
पलीकडे हां, दीड फुटावर केले.
बर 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 बर. आज आबा आहेत, दिवाणजी आम्ही म्हणतो ते आहेत, आमचा विशाल आहे इथं. विशाल, काय केलं दिवसभर आज?
आज लागण केल्या दिवसभर.
काय केलं आज दिवसभर?
आज अं, सात सात फूट सरी घेऊन एक फुटा अंतर आहे, दीड फुट अंतर आहे रोपांचं.
किती फूट अंदाज? सात फूट. बरं, अंतर. आणि पलीकडे पाच फुटावर. बरं, रोपांचं रोप लागवड केली, कांडी लावली सकाळी.
होय, लावली की.
कांडी लागवडीत काय काय केलं? कांडी तोडून घेऊन बीज प्रक्रिया करून परत
परत कांडीला गरे घेऊन परत कांडी लावली.
बरं लावली. बरं, आता आज होणार आहे का सगळी?
आज होणार की, शंभर टक्के होणार.
बरं बरं. दिवाणजी काय म्हणताय?
काय नाही, लागण चालू आहे.
नवीन प्रयोग आहे सात फुटाचा, काय वाटते तुम्हाला? ह्याच्यात जाडी बिडी चांगली येईल काय उसाला?
होय, जाडी बिडी येते.
येईल. एक फुटावर केलंय, चालेल, ओके.
हा, एक फुटावर केलं.
मित्रांनो, ही झाली सगळी टीम इकडं मेन काम करणारी. आता महिला बऱ्याच आहेत, <coughs> पलीकडं लागवड चालू आहे, तर तिथं पण रोप कशा पद्धतीने लावलं जातं आहे, काय रोप वगैरे लावायचं चालू आहे, तर ते पण तुम्हाला दाखवतो. कॅरेट सगळे आता गोळा गोळा करायचं चालू आहे, संध्याकाळची वेळ झाल्या. कॅरेट गोळा करून परत ठेवायचं चालल्यात. एमडी काय काय केले दिवसभर आज?
काय नाही, ड्रीप लागण लागवड करायचं चालू आहे.
लागवड करायचं चालू आहे.
होय, ड्रीप आहे, ड्रीपला एक फुटी मार्किंग केलेलं आहे.
हे काय आहे हातात? मार्किंग केले. काय लावलंय पिवळं?
मार्किंग केलेलं आहे एक फुटाचं, चिकट टेप लावलेलं आहे.
कशानं काय आहे ती? चिकट टेप लावले. बर, आणि त्याच्यावर एक फूट टाकून बरोबर लावून घेतले.
वर लागवड लागवड चालू आहे.
अंतर चुकलंय काय?
नाही नाही आणा.
टेप आणू का? काय केलंय दिवसभर आज?
रोप लागवड आणि कांडी लागवड.
बरं, काल हे टेप कोणी लावून घेतलेत?
काल मी एम डी आणि नामदेव
काय केलंय, कसं लावलं टेप?
टिबक माप मापाचं टेप टेपनं माप घेऊन व्यवस्थित चिकटपट्टी गुंडळून घेतल्या टिबकला.
कुठं कमी जास्त झालंय काय?
नाही, अजिबात.
नाही? बर, शरदराव काय आज दिवसभर?
आज दिवसभर <clears throat> नर्सरीवर रोप लागणी प्रात्यक्षिक प्लॉटवर आपल्या वेगवेगळ्या डिस्टन्सने आपण आज रोप लागवड, कांडी लागवड करून घेतलेली आहे शेतकऱ्यांसाठी.
हम्म.
आपण इथं आता
हे सगळ्यांनी सांगितलं, पण तू आज दिवसभर काय केलं हे सांग मला. महत्वाचं महत्वाची गोष्ट, तू आज एक दिवसभर केलेस, काय केलेस दिवसभर?
मी आज फक्त व्हिडिओ शूट केले केले जे की आपण ते कोर्स करणार आहे, जे आपल्या गन्ना मास्टरचे सेतू फार्म नावाने आहे, हिंदी.
हा, आणि ते काय करणार आहे आपण त्याचं? कोर्स, भाषा हिंदी भाषा.
येस.
मित्रांनो, आज मी आणि शरद नाथ सगळे आम्ही कोर्स केला आहे. आज सगळं शूटिंग जवळ आज जवळपास आम्ही मॅक्झिमम टॉपिक कव्हर केलेत, काही थोडे टॉपिक राहिलेत. मित्रांनो, लवकरच आपला हिंदीचा कोर्स येतोय, आता त्याचं एडिटिंगचं काम पण करायचं चालू आहे. आम्ही बऱ्यापैकी आता ॲपमध्ये हिंदीच्या बाबतीत काय येणार आहे शरद अजून नवीन?
नॉर्थच्या ॲपमध्ये आपण पूर्ण पी ओ पी वगैरे सगळं आपण हिंदीमध्ये आता शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करणार आहे.
बरं,
प्लस यासोबत आणि आणखीन एक आता येत्याच नव नवीन वर्षानिमित्त आपण गाणं <clears throat> सेतू फार्मसाठी आपण ऑफर पण देणार आहे. एकतीसशे नव्याण्णवची सात वर्षीय सदस्यता आता आपण एकवीसशे नव्याण्णव ह्या आठ दिवसासाठी म्हणजे एक जानेवारीपर्यंत आपण देतोय.
बरोबर. मित्रांनो, नॉन मराठी <clears throat> जे शे लोक आहेत सगळे शेतकरी, त्या नॉन मराठी लोकांना सगळ्यांना एक चांगल्या भाषेत ऊसाची माहिती समजावी. म्हणजे जो भी किसान मराठी जानते नहीं है उनके लिए हम आज हमने हिंदी में कोर्स पूरा शूट किया है. वो जल्दी आपको सेतु फार्म ऐप पे मिल जाएगा और पैकेज ऑफ प्रैक्टिसेस भी पूरे यहाँ पे मिल जाएंगे. आपल्यासोबत अमोल पाटील आहेत. अमोल पाटील, आज दिवसभर आहे आम्ही. काय जरा नवीन प्रयोग कशासाठी राबवलेत हे सगळं काय कारण? कारण आत्तापर्यंत आपण गन्ना मास्टरच्या माध्यमातून असे प्रयोग आपल्या प्रक्षेत्रावर कमी प्रमाणात राबवलेत, काय त्याच्या मागचं कारण?
नेमकं शेतकऱ्यांना हे दाखवून द्यायचं आहे की आपण वेगवेगळे जे प्रयोग करतोय त्यामध्ये त्या आपण जे प्रॅक्टिसेस करतोय त्यामध्ये फरक कसे पडत जातात आणि एकंदरीतच वेगवेगळे प्रयोग करताना आपल्याला कोणत्या कोणत्या प स्टेप्स फॉलो करावे लागतात, हे एक छोट्या छोट्या गोष्टी शेतकऱ्यांना व्यवस्थित समजावून सांगावं एकाच ठिकाणी, हा दृष्टिकोन ठेवून आपण वेगवेगळे प्रयोग केलेत. आता हां, ही सात फुटाची लागवड असेल किंवा कांडी लागवड असेल, पाच बाय दीड फुटाची रोप लागवड असेल, या सगळ्या पद्धती इथं हां ड्रीप विदाऊट ड्रीप ह्या दोन्ही पद्धती आम्ही इथं मुद्दाम हे करतोय की जेणेकरून शेतकऱ्यांच्या मनात कोणतीही आपल्या ऊस लागवडीबाबतीत शंका राहू नये डोक्यात आणि संपूर्ण शंकेचं निरसन पूर्ण व्हावं आणि एक पूर्ण त्या शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये आपल्या आयडियल ऊसाचं उत्पादन घेण्यासाठी एक मॅप, रोडमॅप चांगल्या पद्धतीने तयार व्हावा आणि हे रोडमॅपसाठी दीपस्तंभाचं काम आपण इथं हे आपण आपल्या डेमो प्लॉटवर करणार आहे की जेणेकरून चांगल्या पद्धतीने शेतकरी उत्पादन घेतील आणि त्यांची कमीत कमी त्रासामध्ये त्यांना एक चांगलं प्रॅक्टिसची हे मिळेल, रोडमॅप तयार करून मिळेल.
म्हणजे हे सात फुटाची लागवड असेल, ड्रीप विदाउट ड्रीप.
ह्यासाठी आम्ही हा इथं प्रयोग करतोय सगळ्यांसाठी.
बरोबर. मित्रांनो, आता आपण ह्यामध्ये काय प्रयोग असे राबवतोय की ह्याच्यामध्ये पाच फूट अंतरावर, सात फूट अंतरावर लागवड केल्या, काही ठिकाणी कांडी लागवड आहे. ह्याच्यामध्ये दोन प्लॉट आहेत, एक ड्रीपवर शंभर टक्के, एक विदाऊट ड्रीपवर, एक कांडी लागवड, एक रोप लागवड. ह्याचं कंपॅरिझन पूर्ण आपल्याला करायचं आहे ह्या प्लॉटमध्ये. त्यासोबत सात फुटावर कशा पद्धतीने लागवड येते त्याला दोन लॅटरल टाकणार आहे आपण. त्यासोबत ड्रीपचं नियोजन, खतांचं नियोजन शंभर टक्के आपण त्याला ड्रीपमधनं करणार आहे. शेतकऱ्यांना हा फायदा झाला पाहिजे की कळलं पाहिजे की कशा पद्धतीनं डिफरन्स आहे दोन्ही पद्धतीमध्ये. तर ह्या गोष्टीसाठी आपण ह्या गन्ना मास्टरच्या आपल्या प्रक्षेत्रावर हे सगळं मित्रांनो नियोजन आज केलं आहे. निम्मी लागवड बऱ्यापैकी पूर्ण झाली आहे, निम्मी लागवड ह्याच्यामधली राहिली, ती निम्मी लागवड आपली उद्या मला वाटते पूर्ण होईल. आपण जर गन्ना मास्टरच्या प्रक्षेत्रावर येत असाल तर इथं जरूर या आणि इथं तुम्हाला हे सगळे प्लॉट जे आहेत तर ते प्लॉट पाहायला मिळतील. अजून आपल्यासोबत आमचे मित्र प्रकाश खोत राहिलेले आहेत, तर त्यांचं ह्याच्यामध्ये थोडंसं मनोगत घ्यायचं राहिले. पप्पू शेठ, काय आजच्या दिवसातलं नियोजन कशा पद्धतीनं काय केलंय?
आजच्या दिवसात आपल्या एप्रिल महिन्याच्या कार्यक्रमासाठी जो आपला डेमो प्लॉट तयार करत होता तो त्याची लागण सगळी करून घेतली.
हम्म
चार दिवसा पाठीमागे सरी वगैरे पाडल्या पण सात फुटी.
हम्म हम्म
आपल्या शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी हा एक पंधरा ते वीस गुंठाचा सात एक सात फुटीमध्ये प्लॉट केलेला आहे.
हम्म
यामध्ये सात बाय एक वरती लागण केलेली आहे.
हम्म
आता रोप लागण्याचं काम चालू आहे.
हम्म
यासाठी आपण स्पेशल म्हणजे वेगळ्या ट्रीटमेंटनं रोपं तयार केले जातं.
हम्म
चौकोनी ट्रेमध्ये साधारणपणे मला वाटतं सत्तरचा साठचा ट्रे होता, त्यामध्ये आपण रोपं तयार केले आहे.
हम्म हम्म
ते रोपाची जाडी वगैरे जर पाहिली तर खूप सुंदर प्रकारची त्याची जाडी आहे.
जाडी, ओके. जाडी वगैरे मित्रांनो बघा तुम्हाला दिसते इथं, हे अशा प्रकारची जाडी तुम्हाला रोपाची पण दिसेल. व्यवस्थित कटिंग वगैरे करून घेतलेलं आहे. तर आता रोप लावायचं काम चालू आहे. इथं लेडीज रोप लावायला, ते आमच्या नर्सरीतल्याच महिला कायम असतात, त्याच आहेत रोप लावण्यासाठी. कशा पद्धतीनं रोप लावायचं काय, त्यांना चांगलं ट्रेनिंग आहे, अशा पद्धतीनं दाबायचं. तर ते बघू. मस्के मावशी काय चालू आहे? लागण चालू आहे. हिरडू मावशी काय काम चालू आहे? रोप लावायला आहे. कशा पद्धतीने लावायचं रोप लावायचं एकदा दाखवा बरं. <coughs> माती पहिला काढून घ्यायची, रोप दाबायचं, परत वरनं ओली माती टाकायची आणि परत दोन पायामध्ये धरून रोप दाबायचं, बरोबर? राईट. ही सगळी ट्रेन केलेली मंडळी आहे मित्रांनो, त्यांना सगळं माहिती आहे कशा पद्धतीनं काय आपण काम करतोय. आणि हे एक आमच्याकडं हेल्दी वातावरण आहे, नर्सरीमध्ये असेल, त्यासोबत फील्डवर असेल, सगळे कामगार हे घरचे लोक असल्यासारखे आहेत. कारण काय, आपण जे पण काम करतोय किंवा ज्या गोष्टी करतोय त्याच्यामध्ये प्रत्येकानं झोकून देऊन काम करणं गरजेचं आहे. हे कामगार म्हणून कधी नर्सरीवर आपल्या काम करत नाहीत, तर ते आपल्यासोबत आपले सहकारी आहेत, अशा पद्धतीनंच आपण काम करतोय. आज विजय अण्णा पण आपल्यासोबत आहेत.
नमस्ते.
अण्णा, काय तब्येत तरी ठीक नाही तरी तुम्ही आज दिवसभर थांबलाय.
हो, आज लागण होती त्यामुळे नाही तर थांबावं.
<coughs> म्हणजे हे प्रयोग आपलं करण्यामागं आपलं बरेच दृष्टिकोन आहेत. आपण बऱ्याच मीटिंगमध्ये डिस्कस केल्या नुसार शेतकऱ्यांना एका फील्डवर हे दाखवण्यासाठी आपण हे केलेले प्रयोग आहेत. काय तुमचं म्हणणं आहे याच्याबद्दल, म्हणजे काय कसं शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो याचा?
नाही, हे एकाच ठिकाणी नाही तर म्हणजे सात फूट पाच फूट याच्यातील फरक, कांडी लागण, रोप लागण कुठल्या पद्धतीनं करतात हे व्हिडिओ पण आणि इथं येऊन पाहणाऱ्याच नाही नर्सरी आणि हे नवनवीन शेतकरी म्हणजे जे आता यंग पोरं जे शेतीत आहेत त्यांना इथं बघूनच नाही तर म्हणजे जे व्हिडिओत न बघण्यापेक्षा इथं प्लॉटवर येऊन बघून त्यांना जास्त अनुभव मिळतील आणि त्यांचं उत्पादन वाढायला ही मदत नक्की शंभर टक्के होईल.
ओके अण्णा, कर्नाटकातल्या शेतकऱ्यांसाठी काय आज आता हिंदीचा कोर्स शूट केला आहे, कर्नाटकातल्या थोड्या शेतकऱ्यांना फायदा होईल?
हां, हिंदी बऱ्यापैकी नाही तर म्हणजे लोकांना थोडं म्हणजे जे बॉ बॉर्डर एरियात आहेत त्यांना हिंदी थोडं समजतं, त्यांना फायदा होईल. आणि इथून पुढं नाही तर कन्नड पण सगळं व्हिडिओ नाही तर ॲपमध्ये टाकण्याचा प्रयत्न करत.
कन्नड कोर्स करायचा आहे काय?
हो हो, कन्नड कोर्स चालू आजच चालू केलं.
<laughs> मित्रांनो, कन्नड कोर्स पण आपल्याला करायचा, लवकरच कन्नड कोर्स पण येणार आहे. आज जवळपास <clears throat> आमच्या सगळी टीम जवळपास इथं उपस्थित होती. विजय अण्णा आहेत, अमोल आहे, प्रसाद आहेत, शरद, अभिजित, पप्पू शेठ.
सर्व शेतकऱ्यांना अभिवादन आहे. आपल्या ज जानेवारीच्या जानेवारी महिन्यात जून महिन्याचं बुकिंग चालू होते, त्यासाठी जानेवारी महिन्याच्या नंतर कॉल करायला चालू करा. आत्तापासून त्यांचे जे कॉल येत आहेत त्यांना आम्ही बुकिंग घेऊ शकत नाही, कारण का आता आहे हाच वर्कलोड फार आहे आणि त्या जर ह्याचं बुकिंगचं म्हणलं की थोडंसं मागं पुढं होतं आहे, त्यामुळं जानेवारीमध्ये फोन करा. जानेवारी एक ते पंधरामध्ये आपला जून महिना पूर्ण पॅक होतो आहे. त्या पिरियडमध्ये ज्यांचं सापडेल ते सापडतील, नसेल तर मग ज जुलैमध्ये पुढच्या महिन्यात जाईल ते आपल्याला.
कसं वाटलं आजचं नियोजन पप्पू शेठ एका शब्दात?
एक नंबर झालं, छान, एकदम छान झालं, झकास.
अण्णा
एकदम छान.
माग.
खतराट खतराट.
जबरदस्त.
जोरदार.
एक नंबर.
तर मित्रांनो, <clears throat> तुम्हाला गन्ना मास्टर दिसत असेल, फक्त ज्या गोष्टी दिसतात त्यापेक्षा मागं काम करणारे हात किती असतात हे दाखवण्याचा आजचा प्रयत्न होता. म्हणजे तुम्हाला इथं फील्डवर आल्यावर कार्यक्रमाच्या दरम्यान एखादा प्लॉट दिसतो आणि तो प्लॉट तयार करण्यामागं किती कष्ट करावे लागतात, किती मेहनत करावी लागते, ह्या सगळ्या गोष्टी. आम्ही सकाळी आज आठ वाजल्यापासून फील्डवर आहोत, म्हणजे आज जेवण पण कुणी केलेलं नाही, काय तर नाश्ता, वडापाव, चहा या अशा पद्धतीनंच फक्त हे हे केलं आहे. पण आता जर हे झालेलं सगळं जर काम बघितलं सगळ्या गोष्टी तर अतिशय सुंदर वाटते. तर नक्कीच ह्या अशा पद्धतीनं काम करणारी टीम मला वाटत नाही महाराष्ट्रात की कुठली असेल. गन्ना नावाची कॉपी बऱ्याच लोकांनी केली, बरीच कॉपी झाली असेल, पण मार्केटमध्ये पाय रोवून टिकून ठेव राहणारी फक्त कंपनी फक्त गन्ना मास्टर आहे. अण्णांना काय बोलायचं अजून शेवटी एक मिनटं?
शेतकरी मित्रांनो, एक तुम्हाला म्हणजे एक सांगावीशी गोष्ट वाटते, सगळीजण पेपरवर किंवा भाषणबाजीवर नाही तर सांगून असं कोणतीही गोष्ट नाही तर म्हणजे सांगत असतात किंवा व्हिडिओ टाकणं, पण गन्ना मास्टर टीम ही स्वतःच्या शेतात स्वतःच्या फील्डवरती स्वतः करून पाहून मग शेतकऱ्यांनी तर त्याचा अनुभव सांगत असतात. भले ते चुकीचं असू देत किंवा बरोबर असू देत, जे चुकले ते चूक चूक आहे व ते करू नका म्हणून सांगतात व जे बरोबर आहे ते सगळ्यांना दाखवून पूर्ण ह्याच पद्धतीने करा, अशी मला वाटते भारतातली पहिली टीम असेल गन्ना मास्टर टीम.
नक्कीच अण्णा, आपलं ब्रीद वाक्यच ते आहे, ऊस शेतीची नवी दिशा. कारण जेवढ्या सगळ्या नवीन गोष्टी आहेत त्या ऊस शेतीमध्ये आपण शेतकरी मित्रांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. कोणाला जर हे डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट पाहायचे असतील तर एक महिन्यानंतर या. एक महिन्यानंतर का तर तोपर्यंत प्लॉट चांगला सेट होऊन जाईल आणि एक महिन्यानंतर आपल्याला पाहायला सुद्धा मिळेल. सात फुटातले, पाच फुटातले, विथ ड्रीप, विदाऊट ड्रीप, कांडी लागवड, रोप लागवड, सगळ्या गोष्टी, खतांचं नियोजन, ड्रीपमधनं पाट पाण्या खालनं फेकून खतं टाकणं, मातीच्या आड खतं करणं, सगळ्या गोष्टी बघायला येतं. जरूर एकदा या आणि आपल्या गन्ना मास्टरचे जे गन्ना मास्टर किट आहे तर त्याचा वापर करा. बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोय. आपली रोपं फक्त शेतकरी मित्रांना माझं एकच सांगणं आहे, रोपांचं बुकिंग आपल्याकडे ॲडव्हान्स असतं. आत्ताची तारीख चालू आहे वीस फेब्रुवारीच्या पुढं, तर वीस फेब्रुवारीच्या पुढं कुणाला रोपं लागणार असतील तर जरूर घ्या. हा व्लॉग ॲज अ इन्स्पिरेशन म्हणून जरूर बघा. तरुण शेतकऱ्यांना नक्की शेतीमध्ये सुधारणा करण्यास मदत होईल. धन्यवाद.